बेडग तालुका मिरज येथील कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या बाळकृष्ण बिल्डिंग फार्म नंदा ग्रुप या कंपनीवर तातडीने कठोर कारवाई व्हावी, अशी मागणी Republican Party of India Ambedkar गटाचे सांगली जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ यांनी केली आहे. बेडग तालुका मिरज येथील कामगारांना जिवंत कोंबड्यांपेक्षा हीन समजणाऱ्या व त्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या बाळकृष्ण बिल्डिंग फार्म नंदा ग्रुप बेडग येथील कंपनीवर कठोर कारवाई व्हावी, अशी मागणी जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ यांनी केली आहे. तर या संदर्भात सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांच्याकडे निवेदन सादर केलं आहे. तर या प्रकरणाविषयी कारवाई न झाल्यास 23 सप्टेंबर रोजी आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. तर जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ हे 15 सप्टेंबर रोजी बेडगहून मंगसुळीकडे प्रवास करत होते. त्यावेळी बेडग हद्दीमध्ये नंदा ग्रुपचा ट्रॅक्टर बॉयलर कोंबड्या घेऊन जात असताना दिसला. तर कोंबड्या या लोखंडी जाळीमध्ये व्यवस्थित होत्या, परंतु त्याच जाळीवर 25 ते 30 कामगारांना बसवून प्रवास घडवला जात होता. या कामगारांच्या सुरक्षिततेची कुठलीच सोय नव्हती, तर कोणताही सेफ्टी बेल्ट नव्हता. आधार किंवा जबाबदारी न घेता हे सर्व कामगार वाहनावरती बसलेले होते. परिणामी कोंबड्या मात्र सुरक्षित, पण कामगारांचा जीव धोक्यात, अशा अवस्थेत कामगार प्रवास करीत होते. तर हा सर्व प्रकार निष्काळजीपणाच नव्हे, तर सरळ सरळ कामगारांच्या जीवाशी खेळ असल्याचे पक्षाचे म्हणणे आहे. कोंबड्यांच्या सुरक्षेसाठी जाळ्या, पिंजरे हा उपाय, पण कामगारांच्यासाठी काय, असा प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. तर कामगार आयुक्तांनी चौकशी करून कंपनीवर कठोर कारवाई करत त्यांचा परवाना रद्द करावा, अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तर या निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी सांगली, मानवी हक्क आयोग दिल्ली यांना पाठवण्यात आला आहे. तर या प्रकरणाची सखोल चौकशी करून कारवाई न झाल्यास 23 सप्टेंबर रोजी सांगली येथे कामगार आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी जिल्हाध्यक्ष महादेव होवाळ यांनी दिला आहे. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.